नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Motivationचा किडा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तुमचं आयुष्य अधिक सुंदर आणि आनंदी बनवायचं आहे का? मला माहिती आहे उत्तर हो आहे, पण कधीकधी आपल्याला कुठून सुरुवात करावी हेच कळत नाही. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे 5 सोपे आणि छोटे बदल सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात मोठा फरक घडवू शकतात. हे बदल इतके प्रभावी आहेत की ते तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतात. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या सर्वांच्या आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा आपल्याला वाटतं की आपण काहीतरी वेगळं करायला हवं, आपलं आयुष्य अधिक सुंदर आणि आनंदी बनवायला हवं, पण कुठून सुरुवात करावी हे कळत नाही. कधीकधी आपण एवढे गोंधळलेले असतो की आपल्याला काय हवं आहे हे देखील आपल्याला कळत नाही. अशा वेळी काही छोटे छोटे बदल आपल्याला खूप मोठी मदत करू शकतात. आज मी तुम्हाला जे बदल सांगणार आहे ते तुमच्या दैनंदिन जीवनात सहजपणे आणता येतील असे आहेत. या बदलांसाठी तुम्हाला जास्त वेळ किंवा पैसा खर्च करावा लागणार नाही. फक्त तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल आणि स्वतःला बदलण्याची तयारी ठेवावी लागेल. चला तर मग पाहूया हे 5 छोटे बदल कोणते आहेत. 1. कृतज्ञता व्यक्त करणे. आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल कृतज्ञ राहणे खूप महत्त्वाचे आहे. आपण नेहमीच आपल्याकडे नसलेल्या गोष्टींबद्दल विचार करत राहतो आणि आपल्याकडे जे काही आहे त्याकडे दुर्लक्ष करतो. तुमच्याकडे जे काही आहे त्याची कदर करा. तुमच्याकडे घर आहे, कुटुंब आहे, मित्र आहेत, खाण्यासाठी अन्न आहे, या साऱ्या गोष्टींसाठी तुम्ही कृतज्ञ आहात का? कृतज्ञता व्यक्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी ज्या 3 गोष्टींसाठी तुम्ही आभारी आहात त्या लिहून ठेवू शकता. तुम्ही तुमच्या प्रियजनांना सांगू शकता की तुम्ही त्यांच्यासाठी किती आभारी आहात. तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करून तुमची कृतज्ञता व्यक्त करू शकता. कृतज्ञता व्यक्त करण्याचे अनेक फायदे आहेत. हे करण्याने तुम्हाला सकारात्मकता जाणवेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमचे नातेसंबंध मजबूत होतील आणि तुम्ही आयुष्याकडे अधिक चांगल्या दृष्टीने पाहू शकाल. तुमच्या मनातील नकारात्मक विचार कमी होतील आणि तुम्ही अधिक आनंदी राहाल. 2. स्वतःची काळजी घेणे. आपण नेहमीच इतरांची काळजी घेण्यात इतके व्यस्त असतो की आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. स्वतःची काळजी घेणे म्हणजे स्वार्थी असणे असे नाही. खरं तर स्वतःची काळजी घेतल्याशिवाय तुम्ही इतरांची चांगली काळजी घेऊ शकत नाही. स्वतःची काळजी घेण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही रोज व्यायाम करू शकता. व्यायाम करण्याचे अनेक फायदे आहेत. ते तुमचे आरोग्य चांगले ठेवते, तुमचा ताण कमी करते आणि तुम्हाला अधिक उत्साही बनवते. तुम्ही निरोगी आहार घेऊ शकता. निरोगी आहार घेतल्याने तुमचे शरीर निरोगी राहते आणि तुमचे मन देखील चांगले राहते. तुम्ही पुरेशी झोप घेऊ शकता. पुरेशी झोप घेतल्याने तुमचे शरीर आणि मन दोन्ही विश्रांती घेतात आणि तुम्ही अधिक ताजेतवाने जाणवता. स्वतःला वेळ द्या. तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करा, जसे की वाचन, संगीत ऐकणे, चित्रकला करणे, प्रवास करणे, ध्यान करणे. हे करण्याने तुम्हाला आनंद मिळेल, तुमचा ताण कमी होईल आणि तुम्ही अधिक आनंदी राहाल. 3. नात्यांना महत्त्व देणे. आपल्या आयुष्यात नातेसंबंधांना खूप महत्त्व आहे. माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे. आपल्याला इतरांशी जोडलेले राहण्याची गरज आहे. तुमच्या कुटुंबियांसोबत आणि मित्रांसोबत वेळ घालवा, त्यांच्याशी बोला, त्यांच्या भावना समजून घ्या आणि त्यांना मदत करा. नात्यांमध्ये प्रेम आणि विश्वास निर्माण करा.
आपल्या प्रियजनांसोबत चांगले नातेसंबंध ठेवल्याने आपल्याला आयुष्यात कधीही एकटे वाटणार नाही. आपल्याला आधार मिळेल आणि आपण अधिक आनंदी राहू. चांगले नातेसंबंध आपल्याला आयुष्यातील कठीण प्रसंगांना तोंड देण्यास मदत करतात. 4. नवीन गोष्टी शिकणे. आपण नेहमीच शिकत राहिले पाहिजे. शिकणे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. नवीन गोष्टी शिकल्याने आपला विकास होतो. आपण नवीन कौशल्ये शिकू शकतो, नवीन भाषा शिकू शकतो, नवीन ठिकाणांना भेट देऊ शकतो. हे करण्याने तुमचा मनाचा विकास होईल, तुमचे ज्ञान वाढेल, तुम्हाला नवीन संधी उपलब्ध होतील आणि तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. आजकाल इंटरनेटमुळे आपल्याला नवीन गोष्टी शिकण्यासाठी खूप संधी उपलब्ध आहेत. तुम्ही ऑनलाईन कोर्सेस करू शकता, नवीन विषयांवर पुस्तके वाचू शकता, यूट्यूबवर व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला जे आवडते ते शिका. तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये रस आहे त्या गोष्टी शिकण्याचा आनंद वेगळाच असतो. 5. इतरांना मदत करणे. आपण सर्वांनी इतरांना मदत केली पाहिजे. मदत करणे हा माणुसकीचा एक महत्त्वाचा गुण आहे. गरजूंना मदत करा, समाजसेवा करा. हे करण्याने तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल आणि तुमच्या आयुष्याला एक अर्थ प्राप्त होईल. तुम्ही इतरांना मदत केली की तुम्हाला देखील आनंद मिळतो. तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांना मदत करू शकता, एखाद्या अनाथाश्रमात जाऊन मुलांना शिकवू शकता, रक्तदान करू शकता, एखाद्या सामाजिक संस्थेत काम करू शकता. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले तर तुम्हाला मदतीची गरज असलेले अनेक लोक सापडतील. तर मित्रांनो, हे होते काही छोटे बदल जे तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनवू शकतात. हे बदल तुमच्या आयुष्यात आणणे फार कठीण नाही, फक्त तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल आणि स्वतःला बदलण्याची तयारी ठेवावी लागेल. आजपासूनच हे बदल तुमच्या आयुष्यात आणा आणि आनंदी राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला या विषयावर आणखी काही माहिती हवी असेल तर ते देखील कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Motivationचा किडा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.